देशात सरकारी आणि खासगी अशा अनेक बँका अस्तित्वात आहेत आणि या सगळ्या बँकांमध्ये सर्वसामान्य लोक त्यांच्या मेहनतीचा पैसा ठेवत असतात. याच बँकांमध्ये आपण आपले पैसे तर सेव्हिंग करून ठेवत असतोच, पण त्याशिवाय बँकेचे कर्ज आणि वेगवेगळ्या ज्या सुविधा असतात त्याचा उपभोग बँकेचे अनेक खातेधारक, अकाउंट होल्डर घेत असतात. मुळात बँक आणि त्या बँकेचे खातेधारक यांच्यामध्ये अनेक वर्षांपासून एक विश्वासाचं नातं तयार झालेलं असतं. पण याच विश्वासाच्या नात्याला मातीत घालणारी एक धक्कादायक घटना नुकतीच घडली. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. तुम्ही हर्षद मेहतांवर आलेली स्कॅम 1992 ही वेब सिरीज पाहिली असेल. त्यात जसं दाखवलंय की हर्षद मेहतानं बँकेचा पैसा शेअर मार्केटमध्ये गुंतवला आणि घोटाळा झाला. अगदी तशीच घटना घडली आहे राजस्थानमध्ये. राजस्थानमधील कोटा शहरात असणाऱ्या ICICI बँकेच्या DCM शाखेतून एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. या बँकेतील रिलेशनशिप मॅनेजरपदी काम करणाऱ्या sakshi gupta नावाच्या एका महिलेने बँकेतील खातेधारकांच्याच पैशांवर डल्ला मारलाय. साक्षीने बँकेतील 41हून अधिक अकाउंटमधून 4 कोटी 58 लाखांपेक्षा अधिक रक्कम म्हणजेच अमाऊंट काढून ती अमाऊंट शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केली आणि या संपूर्ण घोटाळ्यासाठी तिनं खातेधारकांचे मोबाईल नंबर सुद्धा बदलले, कारण तिने केलेल्या या व्यवहारांची माहिती त्या खातेधारकांपर्यंत पोहोचू नये म्हणून. sakshi guptaनं 2020 ते 2023 या काळात हा घोटाळा केला. 31 खातेधारकांच्या FD ह्या वेळेआधीच मोडत 1,34,90,000 रुपये फेक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले. तसंच तिनं 3,40,000चं खोटं बनावट पर्सनल लोन सुद्धा घेतलं. साक्षीनं हा जो घोटाळा केला त्यातील बहुतांश व्यवहार हे डिजिटल बँकिंग व्यवहारांच्या माध्यमातून केले. 4 खातेधारकांचं डेबिट कार्ड वापरून तिनं ATM आणि इंटरनेट बँकिंगचेही व्यवहार केल्याचं उघडकीस झालेलं आहे. फक्त बँकेतील खातेधारकच नाही तर या साक्षीनं तिच्या कुटुंबियांचा पैसा शेअर बाजारात गुंतवला होता. कुटुंबांकडून घेतलेले 40 ते 50 लाख रुपये तिनं शेअर मार्केटमध्ये गुंतवले. मात्र या व्यवहारामध्ये तिनं मोबाईल नंबर बदलून OTP आणि अलर्ट ब्लॉक केले, ज्यामुळं कोणालाही या व्यवहाराची कल्पनाच आली नाही. साक्षीनं खातेधारकांकडून मोबाईल नंबर बदलण्यासाठी जे फॉर्म असतात ते फॉर्म भरून घेतात किंवा घेतले जातात. त्या फॉर्मवर तिनं कुटुंबातील लोकांचे मोबाईल नंबर ॲड केले, ज्यामुळं खातेधारकांना कोणत्याही ट्रान्झॅक्शनची व्यवहाराची सूचना मिळाली नाही.
सगळ्या अकाउंटचे नंबर बदलून तिनं या खात्यांचा वापर करत त्या अकाउंटमधील रक्कम दुसऱ्या खात्यांमध्ये, दुसऱ्या अकाउंटमध्ये टाकायची. पण जेव्हा एका ज्येष्ठ नागरिक महिलेच्या खात्यातून अचानकपणे 3 कोटी 22 लाख रुपये काढले गेले, तेव्हा मात्र बँकेला या गैरव्यवहाराची कुणकुण लागली आणि तपासाचं चक्र तिथंच फिरलं. पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार साक्षी गुप्तानं 2020 ते 2023 या दरम्यान हा घोटाळा केला. हा संपूर्ण घोटाळा उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी साक्षीवर अटकेची कारवाई केली आणि तिला अटक केली. बँकेच्या DCM शाखेचे मॅनेजर तरुण दाधीच यांनी फेब्रुवारी महिन्यातच या संदर्भातील तक्रार पोलिसांमध्ये दाखल केली होती, ज्यानंतर पोलिसांनी सखोल या प्रकरणाची तपासणी केल्यानंतर साक्षी विरोधात कारवाई केली. आता तिला कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली असून या प्रकरणात किंवा या घोटाळ्यामध्ये तिच्यासोबत अजून कोणाचा समावेश आहे का, बँकेतील कोणते लोक त्याच्यात आहेत का, याचा शोध पोलीस घेत आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.